राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरता किंवा ज्या महिलांचे हप्ते हे बंद झालेले आहेत त्या महिलांकरता अत्यंत मोठी अशी बातमी आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांनी 18 सप्टेंबर 2025 रोजी एक नवीन शासन निर्णय घेतलेला आहे. या शासन निर्णयानुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्या काही पात्र अपात्र महिला आहेत त्यांना आपली eKYC आता करता येणार आहे. शासन त्याकरता eKYC portal घेऊन येत आहे. नेमकं ही पोर्टल कसं असणार आहे, त्याच्यावरची प्रक्रिया कशी असणार आहे आणि हा एकूण शासन निर्णय काय आहे याचीच सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांनी 18 सप्टेंबर 2025 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाची सर्वप्रथम आपण आता प्रस्तावना जी आहे ती समजून घेऊया. राज्यातील ज्या काही महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार महिलांच्या खात्यावरती डायरेक्टली 1500 रुपये थेट त्यांच्या खात्यात हे पाठवले जात आहेत. तर या करता मंत्रिमंडळाने आता हा नवीन एक शासन निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची eKYC करावायची आहे. महिला व बाल विकास विभागाची जी काही सबसिडी आहे त्यांनी UIDने नियुक्त केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टल व eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची जी आहे ती पडताळणी केली जाणार आहे आणि ती जे होणार आहे ते आधार ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून केली जाणार आहे. ते शासन परिपत्रकाचा नेमका मुद्दा काय आहे तेही समजून घेऊया आणि वेबसाईट कोणती असणार आहे तीही समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासनाने आता मान्यता दिली आहे. ती पडताळणी कुठे केली जाणार आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जे काही पोर्टल आहेत ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवरती सदरची eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाची कारवाईची माहिती, फ्लोचार्ट जो आपण शेवटी बघणार आहोत ती कशी eKYC करता येणार आहे त्याचीही माहिती आपण घेणार आहोत.
चालू आर्थिक वर्षात परिपत्रकाच्या दिनांकापासून म्हणजे 18 सप्टेंबरपासून ते पुढील 2 महिन्यात म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे 2 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ही जी काही संपूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी लागणार आहे. या कालावधीत आधार ऑथेंटिकेशन केले नाही तर पुढील कारवाईस पात्र ठरणार आहे. म्हणजे ज्या महिलांचे हप्ते चालू आहेत त्यांनी जर हे केलं नाही eKYC पूर्ण तर त्यांचे हप्तेही बंद होऊ शकतात, याची काळजी घ्यायची. ज्या महिलांचे कोणत्याही कारणाने बंद झाले असतील हप्ते त्यांनीही आपली eKYC करायची आहे. प्रयत्न करून झाला तर आपला हप्ता हा सुरू होऊ शकतो. त्यासोबतच या योजनेत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांना eKYC करणं आता बंधनकारक असणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही लाभार्थी महिला आहेत त्यांचं दरवर्षी आता eKYC करावं लागणार आहे. आणि ज्या काही योजनेच्या अटी शर्ती घालून दिलेल्या आहेत वयवर्ष 21 ते वयवर्ष 65 मधील पात्र ज्या काही महिला असतील त्यांना या योजनेचा लाभ हे दिला जाणार आहे. 65 वर्ष वय ओलांडल्यानंतर त्या महिलांचा हप्ताही ऑटोमॅटिक बंद होईल. इथे आता आपण बघूया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया ही कशी असणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपल्याला जावं लागणार आहे. ती वेबसाईट आहे ladkibahinmaharashtra.gov.in. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर आपल्याला मुखपृष्ठ म्हणजे वेब पेजच्या फ्रंट पेजवरती eKYC banner दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर eKYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक वर पडताळणी सांकेतिक कोड म्हणजे कॅप्चा कोड हा नमूद करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरण करण्यासाठी संमती दर्शवून सेंड OTP button यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपले eKYC आधीच पूर्ण झालेले आहे की नाही ते इथे तपासलं जाणार आहे. जर आपली eKYC प्रक्रिया आधीच पूर्ण जर झालेली असेल तर होय असा संदेश आपल्याला तिथे प्राप्त होईल आणि eKYC प्रक्रिया आपल्या इथं संपूर्ण होणार आहे. जर नाही हा पर्याय दिसला तर आधार क्रमांक लाभार्थ्या मंजूर यादीत आहे की नाही हा तपासला जाईल हो आणि त्याची पुढील प्रक्रिया असेल. जर नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र नाही असा संदेश आपल्याला दिसेल आणि ही प्रक्रिया इथेच थांबेल. जर होय आलं, जर आपण पात्र असाल तर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेल्या OTP वरती आपल्याला तो स्क्रीनवरती टाकून आपण सबमिट केल्यानंतर आपली ही eKYC प्रक्रिया ही पुढे जाणार आहे. ही eKYC प्रक्रिया पुढे गेल्यानंतर आपल्याला नंतर eKYC पृष्ठावर पती, वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड, कॅप्चा कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरण करण्यासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला आपण जे काही पुरावे दिले त्यानुसार आता आपल्या पतीचं किंवा वडिलांचा आधार आपल्याला लिंक करावा लागणार आहे. त्यावर तुमचं उत्पन्न सुद्धा क्रॉस चेक होणार आहे. नंतर पती वडील यांचा आधार मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेल्या OTP स्क्रीनवर टाकून सबमिट बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आहे पुढील प्रक्रिया ही सुरू होईल. यामध्ये आपला जात प्रवर्ग निवडायचा आहे, डिक्लेरेशन सुद्धा आपल्याला ते भरायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा सरकारी नोकरीत नाही आहे हे आपल्याला इथं होय नाही सिलेक्ट करायचं आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहेत तर हे पर्याय होय नाही आपल्याला तो सिलेक्ट करायचा आहे. नंतर चेकबॉक्सवरती क्लिक आणि सबमिट करून आपल्याला जी आहे eKYC submit करायची आहे आणि तुमची सक्सेस असा तुम्हाला नाव दिसेल आणि तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली असा संदेश आपल्याला स्क्रीनवरती येईल आणि अशा पद्धतीने आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC ही प्रक्रिया ही पूर्ण केली जाणार. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आता eKYC प्रक्रिया सुरू झालेली असून आपल्याला ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी काही वेबसाईट आहे त्याच्यातून ही प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. तर याविषयी जेव्हा ही वेबसाईटवरती लाईव्ह होईल त्यानंतर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ पाहूनच आपण पुढील प्रक्रिया सुरू करा अशी विनंती करेल. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्या बेल आयकॉन दाबा, आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.